नमस्कार <laughs> माईक वर बोलण्याचा माझा पहिलाच हे आहे त्यामुळे थोडंफार काही चुकलं वगैरे किंवा काही चुकीचे वगैरे शब्द गेले तर मला मी सुरुवातीला माफी मागतो तुमच्या वर्ष वयानं खूपच लहान आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं मला वाटलं की यश मिळ म्हणजे आता या सिच्युएशन असं मला वाटलं की परीक्षा वगैरे पास करणं सोपं असते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या हँडल करणं खूपच अवघड असते असं मला वाटतंय आणि यंगे ग्रामस्थांनी ऍक्च्युली माझा रिझल्ट लागला बावीस तारखेला सुहासदा वगैरे सर वगैरे अजेदार वगैरे फोन केला मला की गावाला थोडं नियोजन करण्याची संधी द्या बोल ठीक आहे आता काय तुमचा डोस आता म्हणजे पण काय जोर आता याच्या आधी बघितले की भरपूर झालं सत्कार वगैरे झाले आहेत पण स्वप्नात सुद्धा देखील मी असं कधीच इमेजिंग केलं नव्हतं की इतक्या मोठ्या प्रमाणात नोकरी आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सत्कार होईल माझा मी अमगे ग्रामस्थांचा आयुष्य या गोष्टीसाठी ऋणी राहीन आणि मी एक आशा व्यक्त करतो की दरवर्षी आम्हाला असे पुन्हा पुन्हा मिरवणूक काढायची अमगे ग्रामस्थ एमजे गावातील विद्यार्थ्यांनी संधी द्यावी असं मला एक मनापासून खूप वाटतंय कारण अमगे गावाने आतापर्यंत दहावी केंद्रात म्हणा बारावी केंद्रात म्हणा खूप सारे टॉपर विद्यार्थी दिलेत आणि यापुढेही अमक्या गावातील विद्यार्थ्यांनी चांगले काम करत राहा असं मला वाटतय आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेन मुद्द्याकडे येऊयात सर्वांना उत्सुक म्हणजे ऐकायची प्रिपरेशन किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तर पहिली ते सातवी पर्यंत म्हणजे माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा मध्ये झाले त्यानंतर पहिली दुसरीच्या आमच्या वर्ग शिक्षिका बुई मॅडम तिसरीच्या वर्ग शिक्षिका मोरे मॅडम चौथीच्या वर्ग शिक्षका शिंदे मॅडम पाचवी सहावी सातवीच्या वर्ग शिक्षिका जाधव मॅडम आठवी नव्वी दहावीच्या वर्ग शिक्षक आपल्या पोवासर गावातले खूप चांगलं मोलाचं सहकार्य लाभलं मला आणि माझं नेहमी असं ओपिनियन आहे चांगल्या शिक्षकांच्या शिवाय चांगले, चांगले विद्यार्थी घडूच शकत नाहीत आणि आम्ही ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी शिक्षकांची जितकी तळमळ होती त्यांना असं वाटायचं की विद्यार्थी जितक्या पुढे जायला पाहिजे जी तीन तळमळ होती म्हणजे माफ करा घेऊ नका माझ्या हे शब्द पण मला असं वाटतं की ती तळमळ सध्या शिक्षकांच्या मध्ये थोडी दिसत नाहीये कारण विद्यार्थी ह्या फक्त एकटा घडत असतो शिक्षक मात्र पूर्ण जनरेशन घडवत असतात मी सर्व शिक्षकांना आव्हान करतो की माझ्यासारखे लाखो विद्यार्थी तुम्ही घडवू शकताय तुम्ही ठरवलं तर जगाचा काया पालन करू शकता पालकांच्या नंतर खूप मोठी व्यक्ती कोण असतील तर ते शिक्षक आहेत सो माझ्या सर्व शिक्षकांना मी खूप खूप आभारी आहे आणि सर्व शिक्षकांना ही देखील आहे की खूप तळमईनं जिद्दीनं सर्व विद्यार्थ्यांना शिकवावं त्यानंतर ऍक्च्युअली माझं अकरा वाराचं कॉलेज शिवसेना ज्युनियर कॉलेज मुरगुडला झालं ऍक्च्युली खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती अकरा बारा ऍडमिशन घेणं सुरुवातीला थोडा वेळ देवचंद ऍडमिशन घेतलं त्यानंतर थोडा वेळेस मुरगुडा देवीला पण गेलो पण काय थोडं खूप जास्त भीती वाढावा आली अरे मग ती काय म्हटलं मला ऍडमिशन देताना सुभाष हेल्प केली ऍडमिशन घ्यायला वगैरे शिवराज रेल्वे पण मला ऍडमिशन दिलं त्यानंतर अकरा बारावी चायटिबल ट्रस्ट आणि राजेंद्र आजारे यांनी मला मार्गदर्शन केलं आर्थिक मदत केली त्यानंतर सीईटी ला चांगले मार्क पडले असं वाटलं नव्हतं की सीआयपी सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल महत्वाचा मुद्दा हाच की सीआयपी सारख्या नामांकित कॉलेजमध्येच हे एक्सपोजर भेटते सर्व विद्यार्थ्यांना मी आव्हान करतो की सर्वांनी म्हणजे बघा माझं ओपिनियन व्यक्त करतो सर्वांनी अकरावी बारावी सायन्सच करावं सायन्स किती इतकी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करते त्या प्रमाणात आर्ट्स किंवा कॉमर्स करत नाही असं माझं वैयक्तिक ओपिनियन आहे आउट ऑफ कंटेक्ट म्हणजे घेऊ नका या गोष्टी आणि सगळ्यात महत्वाच्या म्हणजे कॉलेजमध्ये ऍडमिशन झालंय आणि कॉलेजमध्ये असताना मला फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि टाइम्स ऑफ इंडिया दोन मी दोन सीएसआर थ्रू वार्षिक चाळीस हजार प्रत्येकी चाळीस हजार स्कॉलरशिप प्रोवाइड केली स्कॉलरशिप देत आणि कमवणी योजनेमध्ये एका तासाला साठ रुपये मला देत असायचे मी काम करत होतो त्यावेळी सो जितकं जवळ तितकं काम करायचो कारण थोडं नाश्त्याचा वगैरे पण खर्च करायचा होता आपल्याला सो त्या गोष्टी केल्या पण मी आमच्या कॉलेजमध्ये गोठलो आहे मग अक्षय जी झाली अक्षर आमच्या कॉलेजमध्ये माझ्या दोन वर्ष सिनियर आहे पण आता अक्षयच म्हणतोय त्याला आणि म्हणजे काय म्हणजे अक्षय मध्ये आलं त्यामुळे आणि अक्षय माझा ऑर्गनायझर होता काय कॉलेजचा म्हणजे बोटिंग शिकवायचा आम्हाला सिनियर होता पण ऑर्गनायझरचं रूपांतर मैत्रीच झालं मैत्रीचं रूपांतर भावामध्ये झालं अख्या सख्या भावासारखं मला वागणू दिली बहिणी म्हणजे माझे पेपर वगैरे व्हायचे अक्षय आणि बहिणी अक्षर आणि वहिनी माझ्यासोबत जेवायला वगैरे यायचं कारण थोडे वगैरे युपीसीच्या प्रिपरेशन जर्नीमध्ये थोडा एकताच प्रवास असतोय कारण झगडण्याच्या सक्सेस बट स्ट्रगलला कोणी जवळ करत नसते ऍक्च्युली सो माझं सगळ्यांना आव्हान हेच आहे की जे विद्यार्थी झगडत आहेत त्यांना समाजाने उचलून घेतलं पाहिजे म्हणजे जसं म्हणजे भरपूर शिक्षकांनी काहीतरी आव्हान केलं असं मला वाटतं म्हणजे मला ऍक्च्युली फोन केला होता मला उदय मॅडम काही तरी फोन केला होता माहित नाही त्या म्हणाले की सातवी पर्यंत विद्यार्थी चांगला असतोय किंवा दहावीपर्यंत विद्यार्थी चांगला असतोय पण त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय होतंय हे शिक्षकांच्या पडून थोडस विसरून जातंय असं म्हणजे त्यांनी व्यक्त केलं मग मला शिक्षकांना एवढंच आव्हान आहे की मानसिक सपोर्ट म्हणा किंवा आर्थिक सपोर्ट म्हणा जितक्या तुम्हाला जमेल तितका तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांना करा काही शेवटी विद्यार्थी घडला तर समाज घडतो समाज घडला तर देश सुधारतो आता कमिंग तुम्हाला युपीएससी प्रिपरेशन म्हणजे युपीएससी करायचं दोन हजार सतरा अठरामध्ये सीएबी मध्ये एकाच वर्षी पंधरा विद्यार्थ्यांचं युपीएससीच्या फायनल मध्ये सिलेक्शन झालंय मला असं वाटतं की आपल्या सारख्या गावाकडून झालेली पोळ आहेत माझ्यासारखेच पर्सिम्जी वगैरे घेतले नाही माझ्यापेक्षा काहींचा सीजीबीआय कमी पण होता मग थोडं असं वाटतं की आपण पण तयार करू शकतो लहानपणापासून थोडं प्रशासकीय अधिकारी व्हायची अशी इच्छा होती पण युपीसी वगैरे करायचं हे नक्की माझ्या कॉलेजमध्ये म्हणजे सीएबी मध्ये असताना थर्ड इयर फोर्थ इयरला सो मग त्यावेळी थोडे एमसीआय वगैरे वाचायला चालू केल्या गावाकडच्या मला असं वाटत असतंय की थोडं इंग्लिश वगैरे वीक आहे माझं दहावी पर्यंत शिक्षण मराठी मीडियम मधूनच झालंय आणि आता मला सार्थ अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या उद्धारासाठी अजून चांगली चांगली पावलं घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून तळमळीन वाटतंय आणि शासनाने जिल्हा परिषदच्या शाळांचं सशक्तीकरण करायला पण पाहिजे असंही मला वाटतंय कारण सध्याची जिल्हा परिषदच्या शाळांची परिस्थिती फक्त आमच्या वेळेस दोन दोन तुकड्या असायच्या आमच्या आणि तीन चार तुकड्या असायच्या त्या पण म्हणजे तुकडी भारत नाही इतके विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये राहतात सो माझे सर्व पालकांना हे एक आव्हान असेल जितक्या तळमळीनं जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिकवतात तितक्या तळमळीने इतर हायस्कूल किंवा कॉलेजचे शिक्षक शिकवतात म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन आहे कुणी कॉर्पोरेट वगैरे एज्युकेशन मॅन्युनिट वगैरे माझा आउट ऑफ इंटरेस्ट घेऊन शोभा देतील सगळेजण सो असं वाटतं की वैद्य तितक्या तळमळीनं तितक्या चित्तीनं जिल्हा परिषदांच्या शिक्षकांशिवाय मला शिकवलं वाटत नाही सो मला असं वाटतं की त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे त्यानंतर लॉकडाऊन मध्ये पोस्टामध्ये जॉब केला पोस्टमन म्हणून गंगापूर ब्रांच ऑफिसला अंदर थोडं ऍक्च्युली काय झालं माझ्या पोस्ट मास्टरने थोडस पैशांचा आर्थिक गडबड केली आणि त्यानंतर थोडासा इश्यू झाला त्या म्हणजे मी थोडं सुरुवातीला जॉईन केलं होतं पहिलेच ऍक्च्युली नोकरी होती माझी आणि कसं हँडल करायचं काय माहित नव्हतं मला त्यावेळी गारबोळी सब डिव्हिजनचे सर त्यांनी मला जरा मदत केली की कसा हँडल करायला पाहिजे गोष्टी त्यांना एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये युपीएससी साठी क्लास जॉईन करायचा माझा निर्णय होता क्लास जॉईन करण्याचा माझा मेन हेतू हाच होता की आयुष्यामध्ये दोन तीन वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर असं रिग्रेट नाही झालं पाहिजे की यार क्लास लावला असता बरं झालं असतं थोडं चांगलं प्रिपरेशन करू शकलो असतो सो so, समजा तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी असेल घरची मागे थोडा बॅकअप असेल जसा माझ्यासाठी माझा भाऊ होता किंवा अक्ष होता आणि वहिनी होते तसं तुमच्यासाठी एक दोन गोष्टी एक दोन लोक असायला पाहिजे ज्यांना म्हणजे तुमच्यापेक्षा तुमच्यामध्ये जास्त विश, विश्वास असेल की या काहीतरी करून दाखवू शकतो या दृष्टिकोनात तुम्ही दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो त्यानंतर दिल्लीमध्ये नेक्स्ट नावाचा क्लास जॉईन केला एक वर्ष फॉपिशन बॅच केली तिथली दोन हजार बावीस मध्ये पहिला अटेम्प्ट झाली नाही पण ठीक आहे पहिले ते असते ना, ना की आणि माझ्यामुळे नेहमी ओपिनियन असते की कोरोना गोळ्या तीन चार अटेम्प्ट लागतात प्रिपरेशन करायसाठी सो पुन्हा त्या पिरियडमध्ये सहा दिल्लीमध्येच राहिलो दिल्लीमध्येची परिस्थिती म्हणजे खूप खराब परिस्थिती खूप जास्त गरमी आणि खूप जास्त थंडी लाईट बिल येऊ नये म्हणून आम्ही एसी लावायचं नाही कारण अरविंद केजरीवालच्या आम्हाला दोनशे तीनशे युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची सो तीनशे पेक्षा जास्त बिल यायचं तेव्हा आम्ही एसीच लावायचं नाही सो मग ते थोडं झालं त्यानंतर मग थोडं त्या मेन वा त्या काळामध्ये थोडस मेनशी प्रिपरेशन माझा जो मित्र जय पाटील यांचे माझे भिके पाटील सर यांचे विद्यार्थी अजित शहा यांनी मला त्रास लावण्यासाठी दोन लाख पस्तीस हजार रुपये रोख रक्कम माझ्या अकाउंटमध्ये एका कॉलवर जमा केले आणि त्यांनी माझ्याकडे कोणतंही आश्वासन घेतलं नाही की हे परत करायला पाहिजे किंवा काही करायला पाहिजे मी अजित शहा साहेबांचा मनापासून खूप खूप आभार आहे अजित शहा साहेब नसते किंवा सर नसते तर आज गर्जेवरून असता पण आयपीएस गर्जेवरून असला नसता असं मला वाटत वाटतंय त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मी पुण्यातल्या ज्ञानप्रबोधी मध्ये ऍडमिशन घ्यायचा विचार केला बरेचसे माझे सिनियर तिथे अभ्यास करत होते म्हणजे आशिष पाटील म्हणा प्रतीप फाळके म्हणा प्रांजल म्हणा सॅम म्हणा सौर्या म्हणा सर्व देशपांडे म्हणा हे सगळे प्रिपरेशन करत होते मग ऍक्च्युअली प्रांजल आशिष पाटील वगैरे बोलल्यानंतर फाळके वगैरे बोलल्यानंतर असं वाटतं की पुण्यामध्ये ज्ञान प्रबोधन इतकं युपीएससी च प्रिपरेशन करण्यासाठी फार इन्व्हॉल्मेंट नाहीये मग थोडं ज्ञान म्हणजे ज्ञान प्रबोधन मध्ये ऍक्च्युली ऍडमिशन मिळवणं म्हणजे खूप टफ जॉब आहे म्हणजे खूप ते सर आणि सविता कुलकर्णी मॅडवानी यांना ताई म्हणतो यांच्या सोय डिस्क्रिप्शन वर ऍडमिशन दिलं जाते सरांनी माझी मुलाखत वगैरे घेतली माहिती प्री पण क्लिअर झालेली पण सरांनी काय ऍडमिशन दिलं आणि भरपूर वेळेस सरांनी प्री क्लिअर झालेल्या हे ऍडमिशन नाकारलेलं आहे सो त्यातच मला ऍडमिशन दिलं म्हणायचं आश्चर्य झालं भरपूर कोरोना मला पण विचारायचं सरात काय ऍडमिशन दिलं आम्हाला ऍडमिशन द्यायला काय माहिती भिक्षू सरांनी माझ्यामध्ये काय बघितलं होतं त्या काळात दोन हजार तेवीस मध्ये परत दुसरा दिला जे दोन हजार बावीसच्या च्या अटेम्प्ट माझ्याकडून पीवायकेस राहिलं होतं ते चांगल्या प्रकारे केलं फोरमजीची नेवण के सिरीज कंप्लीट केली त्यानंतर दे मग चार पाच क्लासेसच्या म्हणजे विजा म्हणा फोरम एस म्हणा किंवा अजून म्हणा विजय म्हणा म्हणा नेक्स्ट आय एस मला त्यांच्या मॉक वगैरे टेस्ट दिल्या दोन हजार तेवीसला मॉकला वगैरे चांगला स्कोर यायचा त्यानंतर दोन हजार तेवीसच्या फ्रीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसची फ्री पण निघाली आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची पण फ्री निघाली पण मेनवाईन मला सब ऑगस्टमध्ये डेंग्यू झाला या सर्व काळामध्ये माझे आरोग्यासाठीचे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणजे भारत डॉक्टर असायचे मला खूप जास्त आजारी पडायचो मी आणि डॉक्टरांना खूप जास्त त्रास दिलाय त्यानंतर डॉक्टरांची मी दिलगिरी व्यक्त करतो सर्दी जरी झाली मी बारा डॉक्टरांनी फोन केला डॉक्टर साहेब झालं कसा बघायचं खूप जास्त सहकार्य डॉक्टरांनी आणि त्यानंतर डेंगू झाला डॉक्टरांनी पप्पाला सांगितले त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गावाकडे या रामशादरांच्या मध्ये ऍडमिट झालो दोन हजार तेवीस ची मेन्स दिली सीएसई ची सप्टेंबर मध्ये नोव्हेंबर मध्ये फॉरेस्ट ची मेन्स नागपूरला दिली सीएसईची मेन्स होईल का नाही याची मला काही गॅरंटी नव्हतीच झालीच नाही म्हणजे पाच झालोच नाही माझी मेन्स नाही पण फॉरेस्टची मेन्स क्लिअर होईल म्हणजे मला अशी आशा होती म्हणजे खूप चांगलं निशांत आणि अक्षय वय याची मेन्स क्लिअर झाली होती खूप जास्त वाईट वाटलं ते पंधरा दिवस खूप जास्त डिप्रेशन मध्ये गेलो पण असं वाटलं होतं की लीड राहू दे पण ऍटली इंटरव्ह्यूचा कॉल येईल असं वाटलं होतं मला वय पण आलं नाही ऍक्च्युली खूप वाईट वाटलं मला पण मग त्यानंतर निशांत वगैरे सांगितले की मग पुन्हा एकदा दोन हजार दो दो चोवीसच्या प्रिमशी तयारी केली प्रिचा रिझल्ट लागल्यानंतर मला आनंद होण्यापेक्षा जास्त वाईट वाटलं होते वाट कारण एस ची प्रिंट निघाली होती आणि फॉरेस्ट ची प्रिंट निघाली नव्हती तर मला खराब झाल्याने मला शिवा दिल्या होत्या साऱ्या माझी प्रिंट नाही निघाल्या रडा लागलेस तू आणि तुझी प्रिंट निघून पण तू रडा लागलेस म्हणून मला शिवा दिल्या होत्या सो मग ते कारण त्या मी सिच्युएशन पण तसे होती जॉब हवा होता थोडं म्हणजे घरून त्रास वगैरे नव्हता काय प्रेशर वगैरे नव्हतं स्वतः स्वतःला लाज वाटत कि दोन तीन वर्ष झाल्यात जॉब वगैरे पाहिजे आता सो मग हॅलो सो मग जॉब वगैरे पाहिजे असं मला वाटत होतं नक्की पैसा फॉर्म भरला होता सीएपीएफ ची मे दोन हजार चोवीस ची प्री दिली प्री निघाली सप्टेंबर मध्ये प्री दिली पुन्हा एकदा मला ऑगस्ट मध्ये डेंगू झाला मागच्या वर्षी माझे पंधरा दिवस गेले होते नशिबाने डेंगू झाला होता पण यावेळी मला सहा दिवसच गेले माझे ठीक आहे म्हणजे चांगलं झालं म्हणायचं पेपर मला असं वाटतं की ठीक आहे यावर्षी वर्षी इंटरव्ह्यूचा कॉल घेतोय ऑप्शनलचा पेपर माझा स्ट्रॉंग पॉईंट होता तो पण गेला चांगला गेला चांगला कॉल केला होता मागच्या वर्षीपेक्षा बेटर रिप्रेझेंटेशन केलं होतं ऑप्शनलचा पेपर टू लिहिला आणि माझी जी उत्सुकता होती की या वर्षी इंटरव्ह्यू चा सगळीच निघून गेली कारण पेपर इतका रणत मला आणि मला ऍक्च्युअली कळालंच नाही की आता काय करायला पाहिजे खूपच हिरमोड झाला मग तरी ठीक आहे म्हटलं सीएपीएफ ची मे प्री दिली ऑगस्ट मध्ये सीएफीएफ ची प्री निघाली मेन्स म्हणजे प्रेन मेन्स एकाच दिवशी असतात ऑग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सीएपीएफचं फिजिकल झालं मेडिकल झालं त्यानंतर डिसेंबरमध्ये नऊ दहा डिसेंबरला सीएससीचा रिझल्ट लागला दिवशी आम्ही डी वाय पाटील मध्ये किडनी किडनीस्टोनचं ऑपरेशन करायचं हॉस्पिटलमध्येच होतो म्हणजे असं मला वाटत की तुम्हाला असं वाटतात म्हणजे हे पर्सनल प्रश्न तुम्हाला ज्या ज्यावेळी वाटत की आयुष्यातले सगळे आता संपत आलेले आहेत मला वाटतं की देव त्याच क्षणी तुमच्या वाट्याला यश घालत असतो सो अशा सोडली नाही पाहिजे होप्स कायम राखले पाहिजे कारण होपच्या दोऱ्यावर जग अवलंबून आहे आणि जग टिकलेला आहे वीस डिसेंबरला इंटरव्ह्यूचं शेड्यूल आलं आणि मला असं कळालं की माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारीला सगळ्यात म्हणजे जरा फाटली कारण एक महिन्यामध्ये चे इंटरव्ह्यूची तयारी करणं म्हणजे खूप त्यावेळी आपल्याला जर काय माहित नसतं ऍक्च्युली मग निशांत ऍक्च्युली माझा कॉन्स्टंट टच होता निशाला ऑलरेडी दोन इंटरव्ह्यू दिल्यात कोमल पण इंटरव्ह्यू दोन इंटरव्ह्यू दिल्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेनशी प्रिपरेशन करताना मी निशांत आणि कोमल कोमल फडतरी म्हणून माझी बारामधे तिची मैत्रीण आहे तिघाने आम्ही खूप चांगला अभ्यास केला होता मेन्स रिझल्ट लागत मला असं वाटतं होते काय कोमलचं होईल माझं माहीत नाही पण कोमलचं तरी शो श होईल असं वाटत होतं आणि देखील तिचं झालं नाही खूप वाईट वाटलं मला कारण तिचं असं तिचं असं असायचं की आम्ही थोडं निष्काळजीपणा करायचो आन्सर रायटिंग करताना कोमलचं असायचं की तिला बोर झाली की पेपर लिहायचे आमच्यावर थोडं प्रेशर यायचं आयोग कोंबल दोन तीन पेपर लिहिलेला आपण एकतर पेपर लिहूया मग तिच्या पेपर लिहिलं आम्ही मग पण मग ते झालं की मग नंतर माझ्या इंटरव्हच्या गायडन्ससाठी कोंबणाने निशाने मला मदत केली आपल्या गावाकडच्या मुलांना ड्रेस कोणता घालायचा लेझर कोणते ले घ्यायची काही थोडी कल्पना नसते कधी काय घातलेलं नसते काय नसते युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर यांच्याकडे गेलो मी त्या दिवशी नाईट पॅन्टवर भेटायला गेलो सरांनी मला सांगितले की ड्रेस कोणता घालायचा पॅन्ट कोणत्या कलरची घालायचा ब्लेझर कोणत्या घालायचे दाढी केवढी करायची ट्रिम करायची की ब्लेड मारायचं हेअरकट केवढा करायचा शूज कोणते घ्यायचं शू बाहेर म्हणून असतात ते ते येऊन येऊन सारखं शू घालत जा कोटची सवय नसते म्हणून कोट, कोट पण घालत जा कारण थोडं ऑकवर्ड फील व्हायला चालू होतं आपण घातलेलं नसते कधी नसे जे बारीक बारीक गोष्टी जे सिली गोष्टी सगळ्यांना सिली वाटत असतात गावाच्या पोरांना सिली नसतात त्या सगळ्या गोष्टी सांगायचं काम प्रयोगानं सरांनी केले मग पाच सहा जानेवारीला म्हटल्यांचं ऑपरेशन झालं आहे ॲक्च्युली मग पप्पांना ऑपरेशन थेटरमधून बाहेर काढल्यानंतर मग दोन हॉस्पिटल कोल्हापूर ऑपरेशन झालं पप्पांना आय सीमध्ये ठेवून मी त्या दिवशी दाजी आणि दिदी वगैरे हॉस्पिटलमध्ये मी दिल्लीला गेलो पुण्यामध्ये मॉक दिला दिल्लीला गेलो दिल्लीमध्ये चार पाच मॉक दिले वीस जानेवारीला माझा इंटरव्ह्यू होता ॲक्च्युली इंटरव्ह्यूच्या त्या प्रिपरेशनमध्ये मी दिल्लीमध्ये माझा मित्र विलासमोर याच्या रूमवर होता सांगायला खूप अभिमान आहे खूप जास्त थंडी होती स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा तेजा म्हणा किंवा विलासन इंटरव्ह्यू होईपर्यंत मला स्वतःच ताट पण नाही दिलंय का गार पाण्यात हात घालशील आजारी पडशील <laughs> सो म्हणजे आयुष्यामध्ये आयुष्याच्या चांगल्या वर्गावर चांगले मित्र भेटत गेले म्हणजे ही मला वाटते की देवाला माझ्यासाठी दिलेली खूप चांगली देणगी होती मी ज्याने इंटरव्ह्यू माझा असे आफ्टरनून सेशन मध्ये होता दिनेश दास सरांचा बोर्ड होता मला युपीएस कसा आहे दोन एक मिनिट नाही मला वाटतं एक मिनिट आधीच कळत बोर्ड कोणता आहे गेलो सरांनी मला माझ्या पोस्ट ऑफिस बद्दल थोडं क्वेश्चन विचारलं एका बोर्ड मेंबरने मला के बद्दल माझं तुझं ओपिनियन काय विचारलं मी त्यावेळी सरांना सांगितलं की सर पीओके इज इंटिग्रल पार्ट ऑफ इंडिया इट्स क्रिटिकल फॉर इंडिया इंटिग्रिटी आणि सोन्टी म्हणजे काश्मीर हा भारताचाच भाग आहे मी त्यांना सांगितलं एकदम विश्वासाने थोडा लो हाय पिच मध्ये त्यानंतर एका बोर्ड मेंबरने मला विचारलं की तुझी हॉब म्हणजे माझी हॉबी युपीएससी डिटेल ऍप्लिकेशन फॉर्म भरून घ्या हॉबी विचारत्या सो so, मी हॉबी टाकली होती की शीप अँड so, वार वार गोट रियरिंग यांची मी हॉबीच टाकली होती सो ऍक्च्युली मला याच्यावर क्वेश्चन पण विचारले की शेळी दूध किती देत्या शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे मी त्यांना सांगितले की सानेन गोट ऑफ स्वित्झरलँड जरा ते दुधाच्यासाठी खूप फेमस आहे त्यासाठी तिच्या तिच्याशी आपण क्रॉस बिल्डिंग वगैरे घडून आणलं तर आपण मिल्किलो वाढवू शकतो मग मला एक क्वेश्चन विचारला की मग डॉक्टर का शेळीचे दूध काही करू लागले मग सरांना सांगितले की जर शेळी वगैरे खूप सारे मेडिसिनल प्लांटचा पाया खाते आणि तो जो मेडिसिनल कंटेंट असतो तो शेळीच्या दुधामध्ये उतरवतो तो डायबेटिक पेशंटसाठी मला वाटतं की हे अँसर जरा सरांना जरा खूप ग्राउंड रिआलिटीची जाणीव करून देत होते इंटरव्ह्यू आल्यानंतर झाल्यानंतर ऍक्च्युली कसं होतं की बाकीच्या सगळ्या पोळांचा माझ्या आधी झालेल्या किंवा माझ्या आधीच्या दिवशी झालेल्या पोळांचा इंटरव्ह्यू पंचवीस तीस मिनिटं चालला आणि अॅक्चुली मला अठरा एकोणीस मिनिटामध्ये हाकलून दिले त्यानंतर मी निशांना पहिला फोन केला की भाई काय पण झालाय की मला अठरा एकोणीस मिनिटाला हाकलून दिलंय मग निशांना माझे फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर करून ठेवली होती माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारी होता इंटरव्ह्यू सोळा सतरा एप्रिल पर्यंत होती दोन तीन महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीमध्ये माझं सिलेक्शनची उत्सुकता सगळ्यांनी निवडून गेली ट्रान्सक्रिप्ट होत्या मुलांना चांगले चालल्यात काय इंटरव्ह्यू आपल्या शेवटी कॉम्पिटेटिव्ह आहे म्हणजे आपल्यापेक्षा समजा चांगलं परफॉर्म करत असेल तर नक्कीच त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे होते पण मनशा मला सांगत सांगायचं की तुझी फर्स्ट इअक्शन कॅप्चर केल्या आणि तुझं होईल पण मला तर काय शुअरिटी नव्हती ॲक्च्युली पप्पांचं ऑपरेशन झालं होतं थोडं चेंज ऑफ एन्वयरमेंट पाहिजे होतं मग आम्ही डायलिसिस करायचं पप्पांचं असं थोडं खूप सारे नेप्रोलॉजीस्ट ओपिनियन दिलं होतं पप्पांचं म्हणजे पप्पांची इच्छा नव्हती करायचं आत्या वगैरेची पण इच्छा नव्हती आम्ही ठरवलं की बकऱ्या जाऊया थोडं चेंज ऑफ एन्ट होते मग एक चार पाच दिवस आधी बकऱ्यात गेलो होतो बावीस तारखेला ऍक्च्युअली आमच्या मामांची म्हणजे आमच्या काकांची म्हणजे मावशीच्या आमच्या तीरांची मार होती कुटींची बकरी कात्रायला चालू होती मी आणि माझा मावस भाऊ मारू कुठे गायवरने गेलो आणि आमच्या ऍक्च्युली खाना खानापुर जायचं चार वाजता बकरी कात्रायची म्हणजे बकरी कातरायला चालू होती आणि सहा पाच चार वाजता सोडायची आणि खानापुरात साहित्य घेऊन यायचं ठरलं होतं ऍक्च्युली युपीएससी आपला रिझल्ट पाच वाजता इथे डिक्लेअर करतात आणि त्या दिवशी अडीच वाजता तो चांगला मित्र होता निशांत देशमुख त्याचाच पुन्हा फोन आला की भाई तुझं सिलेक्शन झाले आणि पाचशे एकावन्नावर रँक आला त्यानंतर थोड्या मिनिटासाठी ते जे की सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोबत होते रिअलाइज नाही झाले की ऍक्च्युली जे स्वप्न पाहिले होते ते सत्यात उतरवते पण ती खूप चांगली फिलिंग असते की म्हणजे सक्सेस म्हणजे काय सक्सेस काय असते पण ते एक म्हणजे मानसिक स्थिती असत्या ज्याच्यामुळे तुम्हाला समाधान वाटत असते सक्सेस फक्त म्हणजे युपीएससी मध्ये सिलेक्शन हेच हे सक्सेस आहे पण कोणत्या क्रीडा क्षेत्रामध्ये अतुल्य कामगिरी करणं म्युझिक संगीत डान्स या सगळ्या स्विमिंग कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगली कामगिरी करणे सर्वोच्च पदावर पोहोचणं हे म्हणजे सक्सेस आहे फक्त अभ्यासात हुशार असणंच म्हणजे सक्सेस नाही असं मला वाटलं मग त्यानंतर खूप जास्त फोन येऊ लागले एका दिवशी दोन दोन हजार फोनचा मिस कॉल घडू लागला सगळे खूप म्हणजे मला जितके पॉसिबल होते तितके मी फोन अटेंड केले ज्यांचे फोन अटेंड नाही झाले किंवा ज्यांना मी परत नाही कॉल केले त्यांची मी खूप दिलगिरी व्यक्त करतो त्यानंतर खूप सारे टी व्ही मीडियाला मी बाईक वगैरे दिले खूप सारे युट्यूब चॅनलला बाईट वगैरे दिले ऍक्च्युअली मी त्या दिवशी पकडत होतो त्यानंतर टी व्ही मीडियावर पक्रात आले सांगायचा उद्देश हाच म्हणजे तो टू क्लिअर द सम थिंग्स टू क्लिअर द एअर सम म्हणजे काही थोडं मिसकन्सेप्शन स्प्रेड झालं ज्या दिवशीपासून मी माझी प्रिपरेशन चालू केली एप्रिल दोन हजार एकवीस पासून त्या दिवशी मी कधीही एक किंवा दोन महिने बाकी आखायला गेलेलो नाहीये फुल टाइम युपीएससी ची प्रिपरेशन पुणे किंवा दिल्लीमध्ये राहूनच केलेली आहे गावी आलोय तरी मी खूप एक किंवा दोन तीन दिवस राहायचो टल्या मला सारखं विचारायचं दोन तीन दिवस झाले की बिरदा अजून किती जागा राहणार गावात हा की पप्प्या वगैरे असायची त्यामुळे ते असं की सगळ्यात मत म्हणजे आमच्या मंडळाचे पोरं खूप भारत खूप म्हणजे मंडळ खूप लहान आहे आमचं तरुण मंडळ एकदम जेवा भावाला साथ देणारे पोर आहेत आजीला घरात काय वेळ झाले रात्री जेवा झालं की टाइमपास करत बसायचं आजीलाचं घर म्हणजे आमच्या मंडळाचं घर असं झालं ऍक्च्युली आणि मग तसं झालं आणि हे म्हणजे सांगायचे उद्देश फुल टाइम कधी मी म्हणजे फुल टाइम बकरी टाकलेली नाहीये फुलटाईम युपसीचे प्रिपरेशन केलेले प्रिपरेशन करण्यामागे म्हणजे दहावीला शहाण्णव टक्के मार्क आहेत बाराला एकोण्न टक्के मार्क पडलेले आहे युपीएससी च्या प्रिपरेशनचा अभ्यास म्हणजे रेग्युलर आठ ते सहा ते आठ तास अभ्यास व्हायचा माझा रेग्युलरली माझं नेहमी फोकस की म्हणजे एका दिवशी दहा तास वगैरे किंवा पंधरा तास वगैरे म्हणजे टू बी ऑनेस्ट पंधरा तास किंवा सोळा तास कधीच अभ्यास केला नाहीये मी हे ठामपणाने सांगतो आणि याची सत्यता जर तुम्हाला पडताळून पाहिजे असेल तर माझ्या कोणत्याही लायब्ररीतल्या मित्राला विचारू शकता तुम्ही माझ्या आहे सो दा अभ्यास करण्यासाठी एक चांगलं ऍप शोधून काढलं होतं माझ्या मित्रांना आदित्य नवळेला वायपीटी म्हणून एक प्ले वर ऍप आहे कळेकर वगैरे आम्ही सगळ्यांनी एक दहा पंधरा लोकांचा ग्रुप बनवला लो होता आणि अभ्यासाला बसले की ते वायपीटी चालू करायचो म्हणजे ते आपलं बाकीचे ऍप वापरू देत नव्हते आम्हाला टाइमपास व्हायचं नाही मोबाईलवर मग समजा नववाळी दोन सकाळी सहाला आला आणि मी नऊला ला गेलो तर मग तिथे दिसायचं की आयला नवळी दोन तीन जास्त अभ्यास केला वाटत आपल्याला जास्त बसायला लागते अभ्यास ही थोडी हेल्दी कॉम्पिटिशन होत गेली ऍक्च्युली म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे हेल्दी असायला पाहिजे एकमेकांना खूप सपोर्ट पण करायचो सांगायचं तात्पर्य हेच की